21 ते 40 वर्ष वयोगटातील युवक हृदयविकाराच्या झटक्यामुळं भारतामध्ये अनेक घटना अशा घडल्या की ते अचानक चालता बोलता त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले. या सर्व गोष्टीचा विचार केल्यानंतर आपल्या असं लक्षात येतं की सध्याची लाईफस्टाईल आणि पुरेशी आपल्या शरीराला असलेली झोप, या मोबाईलच्या दुनियेमुळं ती झोप कुठेतरी कमी होताना दिसते, हेही मान्य आहे. लाईफस्टाईलमुळं बऱ्याच गोष्टींचा असर आपल्या जीवनावरती, आपल्या शरीरावरती, आपल्या आरोग्यावरती होतो, हेही तेवढंच खरं आहे. काही लोक असं म्हणतात की आपण कोरोना काळामध्ये ज्या लसी घेतल्या त्या लसीचा इफेक्ट म्हणून आता हे हृदयविकार येत आहेत. परंतु ICMR आणि AIMS या संस्थेंनी त्यावरती रिसर्च केल्यानंतर हे पुन्हा स्पष्ट झालं आहे की अशा प्रकारचे धोके हृदयविकारावर त्याचा परिणाम कधीच झालेला नाही किंवा हृदयावर त्या लसीचा असा गैरपरिणाम किंवा विपरीत परिणाम झालेला नाही, असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. याला मूलभूत गोष्ट म्हणजे कोरोना लसीचं आपण ज्या घेतल्या त्या दरम्यानच्या काळामध्ये त्याचे साईड इफेक्ट फारसे दिसले नाहीत, असं या संस्थेंनी ICMRनं आणि AIIMSनं स्पष्ट केलेलं आहे. या हृदयविकाराचा जर आपण विचार केला तर ग्रामीण भागापेक्षा शहरी भागांमध्ये हृदयविकारांचं प्रमाण या दरम्यानच्या काळामध्ये फार जास्त आपल्याला पाहायला मिळतं. विविध व्हिडिओ आपल्यासमोर येतात. कोणी जिममध्येच त्या ठिकाणी कसरत करत असताना धारातीर्थी पडतो, कोणी एखादा मुलगा क्रिकेटच्या मैदानावरती पळता पळताच त्या ठिकाणी त्याला हृदयविकाराचा झटका येतो आणि त्याचा मृत्यू होतो. असे विविध व्हिडिओ माध्यमांच्या अनुषंगानं आपण पाहिलेले आहेत आणि त्याचा विचारसुद्धा आपण केलेला आहे. पण या सगळ्या गोष्टीचा विचार होत असताना सामान्यतः आपल्या जीवनासाठी, आपल्या आरोग्यासाठी आपल्याला दररोज दैनंदिन जीवनामध्ये 5 ग्रॅम मिठाची आवश्यकता असते, 5 ग्रॅम सोडियमची आवश्यकता असते. परंतु याचा आपण कधी जाणतेपणानं विचार करत नाही. आपल्या ताटामध्ये जे येतं त्यामध्ये मिठाचं प्रमाण किती असतं याचा विचारही आपण करत नाही आणि आपण ते गळी उतरवत असतो, आपण ते मोठ्या आनंदानं खात असतो. घरी जेवणामध्ये जे मीठ वापरायचं ते तर वापरलंच असतं, परंतु घरामधून बाहेर पडल्यानंतर जे जंक फूड आपण खातो त्या जंक फूडमध्ये, त्या समोस्यामध्ये किंवा त्या कचोरीमध्ये किंवा त्या पकोड्यांमध्ये आणि विविध चायनीज जे आयटम असतात त्याच्यामध्ये जे चायनीज खातो आपण त्याच्यामध्ये किती मिठाचा वापर होतो, सॉल्टचा वापर होतो याचा विचार आपण कधीच केलेला नसतो. अशा मिठानं समृद्ध कितीतरी पदार्थांचं सेवन आपण दैनंदिन जीवनामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत करतो, पण मिठाचं आपल्या शरीरामध्ये किती संचय होतोय याचा विचार आपण कधीच केलेला नसतो.
या बाबीकडे लक्ष देत असताना, आपल्या दैनंदिन आरोग्याकडे लक्ष देत असताना आणि 2 किंवा 3 टाईमचं जेवण घेत असताना आपण विविध प्रकारचे लोणचेसुद्धा आपल्या ताटामध्ये सजवून टाकले जातात. त्या लोणच्यामध्ये दैनंदिन आपण जे मीठ घेतो त्यापेक्षा कितीतरी पटीनं मीठ टाकलेलं असतं, सोडियम टाकलेलं असतं आणि ते चवदार लागतं म्हणून तेही आपण खातो. विविध प्रकारचे पापड, अशा प्रकारचे नमकीन पदार्थसुद्धा आपण आपल्या जीवनामध्ये, दैनंदिन जीवनामध्ये आपल्या ताटामध्ये आल्यानंतर तेही आपण खाऊन टाकतो. आणि अशा प्रकारे ज्या शरीरामध्ये 5 ग्रॅमपर्यंत मिठाची आवश्यकता असते, शरीरासाठी आवश्यक असतं, त्या शरीरामध्ये 8 ते 12 ग्रॅमपर्यंत मीठ जातं. शहरी लोकांमध्ये याचं प्रमाण 12पर्यंत आहे आणि 8-9पर्यंत ग्रामीण भागामध्ये याचं प्रमाण ग्रामीण भागामध्ये आहे माणसांच्या शरीरामधलं. आणि हे सोडियमचं प्रमाण एकदम शरीरामध्ये एवढं गेल्यानंतर त्या सोडियमला बॅलन्स करण्यासाठी पाण्याची आवश्यकता असते आणि आपल्या रक्तामधून ते पाणी शोषलं जातं आणि शरीरामध्ये इम्बॅलन्स तात्काळ निर्माण होतं आणि त्यामुळं आपल्याला हृदयविकार येतो. कारण ज्या माणसाला रक्तदाब असतो, उच्च रक्तदाब असतो, तो माणूस जर डॉक्टरांकडे गेला तर त्या ठिकाणी डॉक्टर त्यांना सांगतात की तुम्ही मीठ कमी घ्या, तुम्ही दैनंदिन जीवनामध्ये जेवण करत असताना मिठाचा वापर कमी करा, असा डॉक्टर उपदेश करत असतात. परंतु आमचं याकडं लक्ष राहिलेलं नाही. आम्ही आमच्या तरुण पिढीला या जंक फूडपायी, या विविध मसालेदार जेवणापायी, या पदार्थांपायी गमावून बसायला लागलो. याला कुठेतरी पायबंद घालावा लागेल. आपल्याला कुठेतरी सकारात्मक दृष्टिकोनातून ह्या गोष्टीचा विचार करावा लागेल. आपलं जीवन जगत असताना नव्हे, आपण दैनंदिन जीवनामध्ये काय खावं, कसं खावं आणि कुठं खावं याचे सोपस्कार किंवा याचा सगळा अभ्यास आपण केलेला असावा किंवा आपण ते ठरवून घेतलेलं असावं आणि त्याप्रमाणे आपण दैनंदिन जीवन जगायला पाहिजे, जेणेकरून अशी अवकाळा आपल्यावर येणार नाही. तर हे कोरोनामुळं नव्हे, कोरोना लसीमुळं नव्हे, तर आपण अतिरिक्त मीठ आपल्या शरीरामध्ये टाकतोय, घेतोय, त्यामुळं हे असे आजार किंवा हृदयविकार झपाट्यानं तरुण पिढीला सतावत आहेत, त्यांना गिळंकृत करत आहेत. याकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे. He Vishwa Chaitanyaache या चॅनलला आपण नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.